शुभ हस्ते या ठिकाणी त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. त्यानंतर माननीय श्री संदीप हजारे सर, माननीय श्री संदीप हजारे सर यांना राज्यस्तरीय आदिवासी धनगर साहित्य संमेलनामध्ये सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येत आहे. त्यांना पुरस्कार देतो दिला जातोय शूरवीर क्रांतिरत्न विठोजीराजे होळकर समाजभूषण हा पुरस्कार त्यांना देण्यात येतोय. आपण सर्वांनी मोठ्याने टाळ्या वाजून त्यांना आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया, त्यांचं अभिनंदन करूयात.
अरे ह्याच्या आडवं येऊ नका.
ते आपण गेल्या दोन दिवसामध्ये काय काय केले सांगते ते
त्यांचं
दळण आहे ते जास्त दळण त्याच्यामुळं ते काय झालं, दळायला
सन्माननीय पाटील साहेबांचा इथं सन्मान होतो. यानंतर माननीय श्री संदीप हजारे सर कोल्हापूर, माननीय श्री संदीप हजारे सर कोल्हापूर यांना शूरवीर क्रांतिरत्न विठोजीराजे होळकर समाजभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. त्याचा स्वीकार त्यांनी करावा. मी मान्यवरांना विनंती करतोय की आपण त्यांना पुरस्कार देऊन शुभेच्छा द्याव्यात. कुठं वाचायला दिलं, कुठं वाचायचं नाही दिवस
गा
कुठचं वेगळा. या पुढील पुरस्कर्ते आहेत माननीय प्राध्यापक शिवाजीराव बंडगर सर, ज्यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे ते डॉक्टर श्री संदीप हजारे सर. त्यांचं कार्य आहे वैद्यकीय सेवा, समाजसेवा, यामध्ये त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत आणि हा पुरस्कार शूरवीर विठोजीराजे होळकर क्रांतिरत्न समाजभूषण पुरस्कार त्यांना दिला जात आहे. या पुरस्काराचं स्वरूप आहे शाल, श्रीफळ, मानाचा फेटा, काठी, घोंगडी आणि सन्मानपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांना गौरवण्यात येत आहे. सन्माननीय संदीप हजारे सर.
एक मिनिट, एक मिनिट हा.
यानंतर माननीय प्राध्यापक शिवाजीराव बंडगर सर, माजी सभापती बाजार समिती करमाळा, जिल्हा सोलापूर यांना थोरले सुभेदार मल्हारराव होळकर समाजभूषण पुरस्कार या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. माननीय प्राध्यापक शिवाजीराव बंडगर सर.
माननीय श्री प्राध्यापक शिवाजी बंडगर सर, माजी सभापती, बाजार समिती करमाळा, जिल्हा सोलापूर. धनगर आरक्षण चळवळ, सोलापूर विद्यापीठ नामांतर लढा, उजनी बॅकवॉटर शेतकरी आदी चळवळीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका त्यांनी बजावलेली आहेत. त्यांना श्रीमंत मल्हारराव होळकर समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. माननीय श्री प्राध्यापक शिवाजी बंडगर सर यांना सर्टिफिकेट द्या. टाळ्या वाजवायचा मोठ्याने आपण त्यांना अशाच पद्धतीनं कार्य करण्यासाठी आपल्याला प्रेरणा द्यायची आहे. यानंतर पुढचे पुरस्कर्ते आहेत माननीय श्री रामचंद्र खांडेकर दाजी. दाजी दाजी या टोपण नावाने ते सोलापूर जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये ते ओळखले जातात. माननीय श्री रामचंद्र खांडेकर दाजी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समाजरत्न पुरस्कार हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. माननीय श्री रामचंद्र खांडेकर दाजी सामाजिक आणि राजकीय कार्यामध्ये त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. पन्नास वर्षे समाजासाठी अहोरात्र एक करून अनेक नेते घडवलेले आहेत. निरपेक्ष भावनेने आयुष्यभर कार्य केलेले आहेत. असे सन्माननीय रामचंद्र खांडेकर सर यांचा या ठिकाणी गौरव केला जात आहे. आदरणीय दाजींचा या ठिकाणी सन्मान केला जात आहे. सर्वांनी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवूया आपण. यानंतर पुढचे पुरस्कर्ते आहेत माननीय श्री सलीमभाई आदमभाई पटेल, म्हसवड. पत्रकार आहे. पत्रकारितेमध्ये पत्रकारितेमध्ये अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचं कार्य त्यांनी केलेले आहे. दैनिक सकाळ आणि दैनिक लोकमतचे ते पत्रकार म्हणून काम करतात. समाजाच्या विविध ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम ते करत असतात. गोरगरीब व तळागाळातील घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी पत्रकारितेचा वापर त्यांनी केलेला आहे आणि म्हणून त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे. आदरणीय श्री सलीमभाई पटेल, म्हसवड. सर सर्टिफिकेट घ्या.
आता धनगर
सत्काराचं स्वरूप आहे मानाचा फेटा, प्रमाणपत्र, पिवळी पट्टी, काळी घोंगडी, काठी, ट्रॉफी अशा पद्धतीचा पुरस्कार त्यांना देऊन या ठिकाणी गौरवण्यात येत आहे. त्यांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देण्यात येत आहेत. त्यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवूया. संपले. हा. खूप खूप धन्यवाद. यानंतर आजच्या या सभेचा आभार प्रदर्शन करण्यासाठी मी निमंत्रित करतो प्राध्यापक देवेंद्र मदने सरांना. त्यांनी आजच्या या सभेचा समारोप करावं अशी मी त्यांना विनंती करतो. प्राध्यापक देवेंद्र मदने सर.
पाचवा साहित्य संमेलन पाच हो हो आभार मानण्यापूर्वीच यापुढे सांस्कृतिक कार्यक्रम आणि सहा ते आठ कवी संमेलन आहे, ते चार ते सहा सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. पाचव्या आदिवासी धनगर साहित्य संमेलन उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी.